श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रविवारी डफरीन चौकातील IMA hall येथे सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचे वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोल राजे जन्मंजयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी अभ्यास, जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर यशाचे शिखर गाठावे, उच्चपद भूषवून सेवा बजावावी, आपल्या कामाच्या माध्यमातून देशाच्या विकासात योगदान द्यावे असे आवाहन अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयसिंहराजे भोसले यांनी केले.
आपण आमचे जे साहित्य वाटप आहे ते आम्ही माध्यमातून अन्नछत्राच्या माध्यमातून जे काही करतो विद्यार्थ्यासाठी म्हणा आणि इतर कोणतेही सर्व सामाजिक उपक्रम राबवितो, त्यासाठी आम्हा पत्रकार लोकांचंही भरपूर सहाय्य आहे. आणि श्रमिक पत्रकार संघ हे नेहमी आमच्याशी अन्नछत्राच्या पाठीमागं राहिलेलं आहे. आणि केलबुडे तर आणि मनीष केत, आपले प्रशांत माने साहेब, आलेले रामदास साहेब, सालीम आपलं सिद्धाराम पाटील साहेब, सर्वच आता नाव पटवारी साहेब, सर्वच आम्हाला सहकार्य करतात. त्यांचं असंच सहकार्य आम्हाला लाभो. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचं आणि आमच्या वंशजाचं म्हणजे विजयसिंह महाराजांचं नाव साता समुद्रापलीकडे नेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. कारण विजयसिंह महाराज हे माझे वडील आहेत, त्यांचंही नाव माझ्या नावापुढे यावं हीच त्यांनी दक्षता घ्यावी. एवढंच मी या प्रसंगी सुचवून सर्वांना आपल्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देऊन माझे.
विचार मंचावर अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, खजिनदार संजय राठोड, विश्वस्त Santosh Bhosale, Saurabh More, Rohit Khobre, advocate Nitin Habib, advocate PB Londhe Patil, सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, तरुण भारत संवादचे संपादक विजयकुमार देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, एकमतचे आवृत्ती प्रमुख Sanjay Yeulkar, the news plus चॅनलचे प्रमुख तात्यासाहेब पवार, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम केलबुडे, खजिनदार किरण बनसोडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी दैनिक सकाळच्या सहयोगी संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सिद्धाराम पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनीष केत आणि BR news चॅनलच्या कार्यकारी संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल अश्विनी तडवळकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी मनीष केत यांनी आपल्या भाषणात अन्नछत्र मंडळाच्या कार्याचा गौरव केला.
भगवान अर्जुनाला सांगतो, हे अर्जुना, दानशूर तोच असतो जो दान देताना त्याच्या डोळ्यात बघत नाही, जो दान देताना कुठले विचार करत नाही, हे माझं आहे असं म्हणत नाही.
तेच दानशूर श्री अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मंजयराजे भोसले आहेत. त्यांच्या डिक्शनरीमध्ये आजपर्यंत कुणाला नाही म्हणायचं नाही हा शब्दच नाही आहे. आज किती वर्ष झालं मी महाराजांना बघतोय. दुसरं, आमचे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमजी खिलबोडे असतील, गेली 11 वर्ष झालं ते आपल्या श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत. कुठलाही कार्यक्रम घेताना, आता हे तुमचं वह्या पुस्तक वाटप असेल किंवा कॅशलेस योजना असेल, याला मला वाटतं 10-11 वर्ष झालं का, 12 वर्ष झालं, एकही वर्ष खंड न पडता याचं सातत्य आहे. हे सातत्य टिकवणं जोक नाही. आज आपण अक्कलकोट अन्नछत्र मंडळ आणि श्रमिक पत्रकार संघ श्री जन्मंजय महाराज भोसले आणि विक्रमजी खिलबोडे या दोघांचं कौतुक करण्यासाठी, आभार मानण्यासाठी टाळ्या वाजवाव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो.
श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक केले.
पत्रकार संघाच्या वतीने आपण दरवर्षी शालेय साहित्य वाटप करतो, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो. याशिवाय पत्रकार दिन, महिला दिन, फोटोग्राफर दिन असे विविध उपक्रम राबवत असतो. यंदाच्या वर्षी शालेय साहित्य वाटपासंदर्भात श्यामकाकाशी चर्चा झाली. महाराजांनी आणि अमोलराजांनी एक क्षणाचाही विलंब न लावता होकार दिला. गेल्या 4 दिवसापासून याचं नियोजन आम्ही करत होतो. आज हा वाटपाचा कार्यक्रम त्यांच्या सहकार्यातून होत आहे. अन्नछत्र मंडळाने यापूर्वी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. भविष्यकाळात कसं ज्यांच्याकडे दानत असती त्यांच्याकडेच मागणी करतो आपण. त्यांच्याकडे दानत आहे. अन्नछत्र मंडळ नेहमीच आपल्या उपक्रमाला बळ देतं. यापुढील काळातही त्यांचं आपल्याला सहकार्य लाभेल अशी अपेक्षा राजनकडे या निमित्ताने व्यक्त करतो.
सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी तर आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केले.